नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. बारामतीची लढाई हातघाईवर आली आहे. आपल्या लेकीसाठी शरद पवार जीवाचं रान करतायत. सुप्रियाताई विजयी व्हाव्यात म्हणून कट्टर दुश्मनी केलेल्यांच्या घराच्या पायऱ्या त्यांना चढाव्या लागतायत. लेकीसाठी शरद पवारांना अजून किती जणांपुढे गुडघे टेकावे लागणार आहेत अशी चर्चा बारामती परिसरात होऊ लागली आहे. भोर वेल्हा या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या तालुक्याचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांची शरद पवारांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली आहे. अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांचं 30 ते 40 वर्षांपासून असलेलं वैर महाराष्ट्राला माहिती आहे. पुणे जिल्हा आणि त्यातील बारामतीवरील वर्चस्वासाठी या दोघांची लढाई चालू होती. याची सुरुवात 1993 पासून सुरू झाली. मुंबईतील साखळी बॉम्बस्फोट आणि त्यानंतर उसळलेल्या दंगली यातून सुधाकरराव नाईकांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि शरद पवार पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सुधाकररावांच्या मंत्रिमंडळात अनंतराव थोपटे शिक्षण मंत्री होते. मंत्रिमंडळात त्यांचा दबदबाही होता. तरीही शरद पवारांनी अनंतराव थोपटेंचा मंत्रिमंडळात समावेश केला नाही. पुढे 1999ला शरद पवारांची काँग्रेसमधून हकलपट्टी झाली. तेव्हा शरद पवारांना शह देण्यासाठी सोनिया गांधींनी अनंतराव थोपटेंना बळ दिलं. 1999च्या निवडणुकीत सोनिया गांधींनी भोरला जाहीर प्रचार सभा घेतली. त्यावेळी शरद पवारांच्या लक्षात आलं की काँग्रेस पुन्हा सत्तेवर आली तर थोपटेंना मुख्यमंत्रीपद मिळू शकतं. त्यांना मुख्यमंत्रीपद मिळू नये यासाठी शरद पवारांनी साम दाम दंड भेद ही नीती वापरून अनंतराव थोपटेंचा पराभव घडवून आणला. त्यावेळी या पराभवाची जास्त चर्चा झाली नव्हती, परंतु दबक्या आवाजात राजकीय जाणकार बोलत होते. 1993 नंतर अनंतराव थोपटे कधीही मंत्री होऊ शकले नाहीत. अनंतराव थोपटेंचा मुलगा संग्राम थोपटेंनाही शरद पवारांच्या कुरघोडीच्या राजकारणामुळे मंत्रीपद मिळालं नव्हतं. 2019ला विधानसभेच्या अध्यक्षपदासाठी त्यांचं नाव पुढे आलं, परंतु शरद पवारांच्या विरोधामुळे संग्राम थोपटेंना विधानसभेचं अध्यक्षपद मिळू शकलं नाही. गेले 30-40 वर्ष थोपटे आणि पवारांमध्ये संघर्ष चालू आहे. शरद पवारांमुळे अनंतराव थोपटेंचं मंत्रीपद गेलं, मुख्यमंत्रीपदांची संधीही गेली. संग्राम थोपटेंनाही कुवत असून 10 वर्षात एकदाही मंत्रीपद मिळालं नाही. शक्य असूनही विधानसभेचं अध्यक्षपद मिळालं नाही. थोपटे पिता पुत्र हा सगळा अपमान विसरून सुप्रियाताईंच्या मागे उभे राहतील का, असा प्रश्न आता जनता विचारू लागली आहे.